विन्स्टन चर्चिल हे इंग्लंडमधील मुत्सद्दी व प्रसिद्ध राजकारणी होते. ते युद्धकाळात लष्करात अधिकारीही होते. त्यामुळे संरक्षण क्षेत्रातील जाणकार होते. तसेच ते फरडे वक्तेही होते. जर्मनीत हिटलर सत्तेवर आला व त्याने अत्यंत गुप्तपणे विमाने, रणगाडे, पाणबुड्या वगैरे युद्धसामग्रीचे फार मोठ्या प्रमाणात उत्पादन सुरू केले. पण त्याबद्दलच्या काही बातम्या बाहेर फुटू फुटत असत. सर चर्चिल यांनी हिटलरची महत्त्वाकांक्षा व तो करत असलेली युद्धाची प्रचंड तयारी व हिटलरचे उद्देश याबद्दल ब्रिटिश नागरिकांना व ब्रिटिश सरकारला आपल्या भा आपल्या भाषणातून सातत्याने सावध करण्याचा परोपरीने प्रयत्न केला व करत राहिले. ब्रिटिश सरकार वेळेवर सावध झाले नाही व नागरिकांनीही सावध होऊन युद्धाच्या तयारीसाठी सरकारवर दबावही आणला नाही. सावध तर कोणीही झालेच नाही. फार थोड्या नागरिकांना सर विन्स्टन चर्चिल यांचे म्हणणे पटत होते. पण त्यांनी युद्ध भविष्यात होणार आहे, कधी होईल तेव्हा बघू असा सोयीस्कर पवित्रा घेतला. त्याचा परिणाम म्हणजे जर्मन विमाने लंडनवर बॉम्बवर्षाव करू लागली तेव्हा त्यांना अजिबात प्रतिकार झाला नाही आणि संपूर्ण लंडन शहर बेचिराख झाले. तसेच दुसरे महायुद्ध सुरू झाले. युद्धात इंग्लंडची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली. लाखो लोक व सैनिकांचा मृत्यू झाला. संकट भविष्यात कोसळणार म्हणून नागरिक व ब्रिटिश सरकारने दुर्लक्ष केल्याने त्याची भयंकर शिक्षा असंख्य लोकांना भोगावी लागली. चीनने एकदा आक्रमण करून भारताचा फार मोठा भूभाग बळकावला. तीन वेळा भारतात घुसखोरी केली. एकोणीसशे बासष्ट नंतर भारताने सीमाप्रश्न वाटाघाटीने सोडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. पण चीन सहकार्य करत नाही असे भारताचे मत आहे आणि तसे करण्याचे कारण स सर्व नागरिकांनी समजून घेतले पाहिजे. आणि ते कारण म्हणजे चीनने सीमाप्रश्न लष्करी बळावर सोडवण्याचा निश्चय केलेला आहे. म्हणजेच चीनबरोबर भविष्यात युद्ध होणार असा आहे. भारत सरकार पूर्णपणे सावध आहे. पण बजेटमधील संरक्षणासाठीची तरतूद वाढवण्यावर अनेक मर्यादा आहेत. म्हणून कायमस्वरूपी संरक्षण निधीची योजना भविष्यातील सर्वसंहारक युद्धापासून आपल्याला वाचवू शकते.